नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. भोळ्या चेहऱ्यावर पडली तिसऱ्या डोळ्याची नजर अन निघाला चक्क मोटरसायकल चोरटा. वाहतूक police हवालदार अश्विनी सूर्यवंशी यांनी मोटरसायकलसह चोरट्यास घेतले ताब्यात. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 20/3/2025 रोजी पोपटबाई पेट्रोल पंप कराड येथे वाहतूक नियमन कर्तव्यावर नेमण्यात आलेल्या महिला police हवालदार सौ अश्विनी अजय सूर्यवंशी या आपल्या कर्तव्यावर असताना दुपारी 12 वाजल्याच्या सुमारास विना नंबर प्लेट ॲक्टिवा गाडी चालवीत एक इसम येताना दिसल्याने त्यांनी सदर मोटरसायकल चालकास थांबवण्याचा इशारा करून बाजूला घेतले. सदर मोटरसायकल चालकास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव आनंदा शामराव भिसे, वय 30 वर्ष, मूळ राहणार मिष्टीवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा, सध्या राहणार अतीत, तालुका सातारा, जिल्हा सातारा असे सांगितले. तेव्हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकलची पाहणी करता मोटरसायकलच्या पुढील बाजूस नंबर प्लेट नसल्याने त्यांनी सदर चालकाजवळ कागदपत्राची मागणी केली असता तो उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे देऊ लागल्याने सदर मोटरसायकल चोरीची असल्याचा संशय आल्याने त्यांनी सदरची मोटरसायकल व चालकास ताब्यात घेऊन वाहतूक नियंत्रण शाखा कराड येथे आणून सदरची मोटरसायकल वाहतूक शाखेच्या आवारातून मोटरसायकलचे चेसिस नंबर, इंजिन नंबरवरून माहिती घेतली असता सदर मोटरसायकल क्रमांक MH 42 AC 8139 असा असून मोटरसायकल मालकाचे नाव दिनेश सरोदे, राहणार बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे असे असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून मोटरसायकल मालकाकडे चौकशी करता सदर मोटरसायकल ही मार्च 2025 मध्ये चोरीस गेलेली असून सदर मोटरसायकलबाबत बारामती शहर police ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 74/2 2025 भारतीय न्यायसंहिता कलम 330 प्रमाणे 5/3/2025 रोजी गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीप्रमाणे बारामती शहर police ठाणे येथे चौकशी करतात त्यांनी सदर मोटरसायकल चोरीबाबत गुन्हा दाखल असल्याचे सांगितल्याने सदर मोटरसायकल ही चोरीची असल्याची खात्री झाल्याने सदरची चोरीची मोटरसायकल व त्याच्यावरील चालक यांना पुढील कारवाईकरिता बारामती शहर police ठाणे येथील police हवालदार AP Shaikh buckle number 2121 यांच्या ताब्यात दिले असून पुढील तपास बारामती शहर police ठाण्याचे police अंमलदार करीत आहेत. सदरची कारवाई माननीय police अधीक्षक सौ सातारा समीर शेख, माननीय अपर police अधीक्षक सौ वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड श्री अमोल ठाकूर, वाहतूक नियंत्रण शाखेचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेच्या महिला police हवालदार अश्विनी सूर्यवंशी, सहाय्यक फौजदार संजय चव्हाण, सहाय्यक फौजदार राजू देशमुख, चालक police हवालदार विष्णू मडेकर, police हवालदार राजाराम जाधव, police हवालदार Sonam Patil, police constable Premdas Gawale, police constable Sagar Chavan या अंमलदारांनी केलेली आहे. तसेच सदर कामगिरीबद्दल महिला police हवालदार अश्विनी सूर्यवंशी यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.